असा आयुष्याचा रस उपभोगणाऱ्या, प्रत्येक दिवस असा छान जगणाऱ्या, त्यांना म्हणजे त्यांना झगमगाट आणि त्यांना म्हणजे जो काही झगमगाट नाही पण आहे अशा सुद्धा गोष्टी काही जणींना ना असं उपभोगता येतात, त्या अशा खुश असतात नाही का काही बायका.
हो, म्हणजे आपण नेहमीच असं बघितलंय मूव्हीजमध्ये आणि याच्यात की त्याग करणं, म्हणजे त्याग मूर्ती असणाऱ्या आणि सतत काहीतरी पॅशनेट आणि अचिव्हिंग आणि असं काहीतरी असणाऱ्या, कशासाठी तरी सतत घाई करत असणाऱ्या, सगळ्यांचं सगळ्यांची सेवा करत असणाऱ्या, सतत कष्ट करत असणाऱ्या बायका खूप बघितल्यात आपण.
ऐ ग.
पण अशा रिलॅक्स्ड, निवांत, <laughs> निवांत हा शब्द आहे की निवांत, खुश, मजेत, अशा बायका खूप कमी बघतो आपण.
बरोबर. हो. किंवा किंवा असं असतं ना की आपण असं बघितलंय की दरवेळी असं नाही का एखाद्या बाईला कोणीतरी काहीतरी बोललं सिरियलमध्ये आणि तिला असं खूप वाईट वाटलेलं असतं आणि तरी ती स्वतःशीच मनात ठेवते वगैरे, एखादी सोडून देते, अशी बाई का नाही दिसत म्हणजे एखादीला काहीतरी बोललं, तिला वाटलं समजा दोन पाच मिनिट वाईट, त्याच्यानंतर तिने सोडून दिलं, अशी बाई.
हा हा जाऊ द्या खड्ड्यात असं म्हणली.
हा
<laughs> अशी बाईक नाहीच दाखवत म्हणजे.
हो. तर आपल्याला म्हणजे आम्ही त्यामुळेच एक अशी सिरीज घेऊन येत आहोत तीन व्हिडिओजची. ऍक्च्युली आम्हाला एकच व्हिडिओ बनवायचा होता, पण आम्हाला असं वाटलं की एका व्हिडिओत हे मावणारच नाहीये, त्यामुळे आम्ही असे तीन पार्ट घेऊन येत आहोत की अशा मस्त इंडल्ज, लाईफमध्ये इंडल्ज होणाऱ्या, खुश, ज्यांना मस्त म्हणजे नाही का ज्या जगल्यात, बेसिकली ज्या स्वतःसाठी जगल्यात, अशा बायकां बायका काय करतील किंवा त्यांची काय लक्षणं असू शकतात किंवा ते तुम्ही कसं करू शकाल तुमच्या लाईफमध्ये.
मावणार नाहीये. करेक्ट. तर पहिला भाग आज यावर आहे की आपली जी पंच ज्ञानेंद्रिय आहेत ना, <laughs> जसं आपण म्हणतो की पाच आपले सेन्सेस आहेत, ते वापरून तुम्हाला खुश कसं राहता येईल.
बरोबर. आणि मी असं लिटरली I can challenge की अख्ख्या इंटरनेटवर
<laughs>
असा अशा पद्धतीच्या विषयावर बोललं गेलंय असं तुम्हाला सापडणार नाही सहजासहजी. तर फायनली एक असा व्हिडिओ येतोय.
बरोबर.
So I think let's start on this very fresh note की असं काहीतरी आज एकदम छान असं नवीन तुम्हाला काहीतरी ऐकायला मिळेल, जे की तुम्हाला म्हणजे ॲटलिस्ट या व्हिडिओ पाहिल्यानंतर तरी तुम्हाला दहा मिनिटं तुम्ही खुश बाईसारखे वागायला तुम्हाला परमिशन मिळेल स्वतःची, आणि तुम्ही अशी दहा मिनिटं तरी अशी छान स्मित हास्य घेऊन फिराल.
हो.
राईट?
तर आपण पहिल्या ज्ञानेंद्रियापासून सुरुवात करू आणि मला असं वाटतं डोळे, जे की आपण सतत उघडे ठेवले पाहिजे.
हम्म हम्म
<laughs> उघडा डोळे बघा नीट जे.
बरोबर.
तर मग आपण आता सतत आपण रील स्क्रोल करतो ज्याने डोळे थकतात, युट्यूबवर शॉर्ट स्क्रोल करतो ज्याने डोळे थकतात.
ग बरोबर बरोबर.
तर जेव्हा तुम्ही हे करतच आहात, while you are doing it, आमच्याकडे असे काही सजेशन्स आहेत की तुम्ही छान कॉन्टेंट कसा बघू शकता किंवा तुम्ही त्याच डिव्हायसेसनी म्हणजे मोबाईलच वापरून तुम्ही तुमच्या डोळ्यांना एक चांगल्या प्रकारचा कॉन्टेंट, सॅटिस्फाईंग कॉन्टेंट वगैरे कसा you know मजा घेऊ शकता त्याची.
हम्म
तर मला असं वाटतं की चांगले यूट्यूब व्हिडिओज बघणं, जसं की जसं की एक S N G YouTube Marathi channel आहे बरं का, तर त्या दोन मुली ना भरपूर सांगतात ग, म्हणजे मुली आणि बायकांच्या मदतीला उपयोगी येईल असं खूप सांगतात.
म्हणजे व्हर्च्युअली त्या मैत्रिणीसारखं वागू शकतात, बहिणीसारखं तुमच्या वागू शकतात.
हो हो, आणि त्यांना खूप आवडेल जर तुम्ही त्यांना सबस्क्राईब केलं बरं का, तर मग बघा म्हणजे जमलं तर.
बरोबर आहे. <laughs>
तर त्यांचा कॉन्टेंट बघू शकता.
बरोबर.
त्यानंतर जसं तू बोलली होतीस की एक इररिलेव्हंट कॉन्टेंट बघण्यात जी एक मजा असते, म्हणजे
मला फार आवडतं. म्हणजे let me tell you, ice restock म्हणून ए एस एम आर आलेत, वियर्डली वेगवेगळ्या आकाराचे आईस वगैरे बनवून ते लोक रिस्टॉक, म्हणजे कॉकटेल आणि मॉकटेल मधले जे लोक आहेत त्यांच्यासाठी ते आहे.
<laughs>
आपल्या इथे ते कल्चर नाहीये, म्हणजे मी म्हणून ते कदाचित तेवढ्या पटकन अक्रॉस माझ्या आलं नाही किंवा ते इरिलेव्हंट माझ्यासाठी मला त्याच्यामुळे वाटतं, कारण की आईस काय बनवायचा वेगळा असा नाही का, असं काही नसतं.
हम्म
त्यामुळे ते पाहिल्यानंतर मला एक वेगळा इंटेलिजन्स वाटतो.
हो.
आता तू म्हणजे तू कॉन्टेंट बद्दल म्हणती, पण त्याही शिवाय असं काही फुकटाच्या पण गोष्टी असतात, जसं की मून गेझिंग म्हण किंवा सनसेट म्हण, बरोबर, किंवा असं झुळझुळतं पाणी जे बघतो ना, म्हणजे ती ती लाट सुद्धा, ती लाट पण बघ अशी येते, एका लाटेकडे बघत बसणं, किंवा पानं असं हलतात ना, मला ती पाहायला खूप आवडतात.
हम्म अरे सनसेट बघणं, ओ my God. हो.
किंवा किंवा असं नाही का कधी घरी मोठं असं छानपैकी एखादं, म्हणजे इथे नाही पण माझ्या माहेरी तसं जनरली करतो आम्ही की फुलं अशी रचून ठेवतो आणि ती अशी पाण्यात अशी तवंग घेत असतात फॅनच्या खाली, ते पाहायला आवडतं.
हम्म हम्म हम्म
किंवा अशी लहान मुलं, लहान म्हणजे अगदीच लहान मुलं दुसऱ्याची कोणाची तरी जी की खेळतायत ना, म्हणजे आपला मुलगा तर बघतोच आपण वगैरे ठीक आहे, पण काही जण असतात की अशीच ती त्यांची त्यांची खेळतायत, ते पाहणं म्हणजे
<laughs> हो हो. नाही म्हणजे ना हे सगळं काय करतं माहितीये का, आपल्याला एक आंतरिक आनंद, सुख देतं आणि बेसिकली रोजच्या त्या कटकटी, कंप्लेंट्स आणि त्या व्यतिरिक्त आपण काहीतरी सगळ्याशी डिस्कनेक्ट होऊन काहीतरी असं बघतो जे सॅटिस्फाय होऊन होऊन जातं.
बरोबर काहीतरी पाहत असतो. किंवा रादर आम्ही एक व्हिडिओ शूट पण केलाय जो की कदाचित एव्हाना रिलीज नसेल झालेला, यूट्यूब रेकमेंडेशनचा, त्यात पण आम्ही तुम्हाला थोडे इंडल्जिंग काहीतरी डिफरंट असे यूट्यूब रेकमेंडेशन, कॉन्टेंट रेकमेंडेशन पण देतोय. पण त्याही शिवाय आम्ही हेही एनकरेज करू की तुमच्या डोळ्यांचा खरंच निस निसर्ग निहाळण्यासाठी तुम्ही मुळात वापर करा.
हो
म्हणजे ह्या सर्व गोष्टी ठीक आहेत, बट शेवटी जसं आपण आपण म्हणतो की मातीतनं आलोय मातीतच चाललोय, तर तेच आहे. जसा नेचर, जसं नैस म्हणजे निसर्ग जसं सुखावतो ना आपल्याला, तसं काही सुखावू नाही शकत ग.
हो हो.
म्हणजे ऍट the end तिथेच जाऊन आपण फार वेगळ्या पद्धतीने काहीतरी कनेक्ट होतो. तर मला असं वाटतं की तो इंडल्जन्स प्लीज तुम्ही अनुभवा.
आणि त्याशिवाय मला असं वाटतं, आता आपण कॉन्टेंटबद्दल बोललो किंवा निसर्गाबद्दल बोललो, तिसरं म्हणजे तुम्ही वाचा.
बरोबर.
पुस्तकांशी आपण काइंड ऑफ डिस्कनेक्ट झालोय इतक्यात आणि अ, पुस्तकांसारखं ना काहीच सॅटिस्फाईंग नाहीये.
बरंच.
म्हणजे एक पुस्तक पूर्ण झाल्यावर असं वाटतं की बाप रे, मला काय ज्ञान कळलंय <chuckles> जगातलं.
किंवा कदाचित स्टोरीचं जरी असेल, कुठलं फिक्शन जरी असेल तरी असं वाटतं की मी वेग हा म्हणजे वेगळा, मी स्पेशली वेगळा जन्म न घेता एका कोणाचं तरी आयुष्य जगलीये.
हो, फिक्शन पण असू शकतं. जगलीये. हो.
आणि दुसरी अजून गोष्ट, ज-, जसं आपण इंटेलिजन्स बद्दल बोलतोय तसं काही असतात की काही गोष्टी तुम्ही, अ, बघू नयेत सुद्धा. काही जण असतात की काही नाही का असं काही लोक सुद्धा असे वैतागलेले पण असतात बघ लोक, मला नाही बघवत बघ.
<laughs>
किंवा काही रिपोर्टर्स असतात की म्हणजे देशात किती वाईटच कसं घडतंय नाही बघायचं.
हो.
म्हणजे मला असं वाटतं कधी कधी चांगलं पण बघायला पाहिजे. मग असं स-, फारच एन्झायटी आणि फार निगेटिव्हिटी येते, त्यामुळे काय बघताय हे सुद्धा आपण व्यवस्थित चूज केलं पाहिजे.
हं. हं. हो, हो. बरोबर.
आपण आता पुढच्या ज्ञानेंद्रियाकडे जाऊयात.
येस.
पुढचं ज्ञानेंद्रिय मी म्हणते की ऐकण्याचं, आप-, कानाचं जे ज्ञानेंद्रिय.
कान.
आता सगळ्यात सोपं आपल्या पूर्वजांनी करून ठेवलेल्या गोष्टी म्हणजे जसं की भजन, स्तोत्र, अ, गवळणी, हे सुंदर सुंदर आपल्याकडे म्हणजे गोष्टी आहेत ऐकण्यासाठी.
<chuckles> हो. आणि आजकाल पॉडकास्ट्स आणि आपण आम्ही स्पॉटीफाय <chuckles> सॉरी आणि आम्ही Spotifyवर पण अवेलेबल आहोत.
हां.
जर तुम्हाला कधीतरी YouTubeचा कंटाळा आला, जो की नाही येणार पण तरी, तर तुम्ही Spotifyवर पण आम्हाला फाइंड आउट करू शकता.
हो. हम्म. बरोबर. आणि पॉडकास्ट ऐकण्यात मजा असं सांगते मी, जेव्हा असं असतं ना की आता पोळ्या करणंच करणं आहे, स्वयंपाक करणंच करणं आहे, मग अशा वेळेला पॉडकास्ट ऐकता ऐकता
हो. अगं, कोरोनाच्या काळात मी इतके ऑडिओ बुक्स ऐकलेत ना, कारण अ, भांडेवाल्या मावशी नाही यायच्या. तर मग माझ्याकडे ते डिपार्टमेंट होतं की भांडी घासायची आहेत रोज.
हम्म हम्म
तर मग मी ऑडिओ बुक्स तेव्हाच्या काळात खूप ऐकल्यात आणि त्यामुळे मी चांगली चांगली पुस्तकं म्हणजे पटकन वाचून होतात बेसिकली.
बरोबर आहे. किंवा असं एक असं पण असतं की अ, म्हणजे there was a time की मी पण असं कन्सिडर करायचं की ऑडिओ बुक्स वाचणं म्हणजे बुक्स वाचणं आहे का, म्हणजे नाही का, असं एक असा एक माझा पण फेज होता.
तर अ, हम्म.
पण क-, काही आर्टिस्ट असे असतात ना, अ, उर्मिला निंबाळकर पण, तिचंच चॅनल आपण, म्हणजे आपण म्हणतो आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे ती, म्हणजे कोणाला नाही माहिती आहे उर्मिला निंबाळकर, तर ती पण व्हॉइस आर्टिस्ट आहे नाही का.
हो. हो.
तर काही जण आर्टिस्ट काही इतके दमदार आहेत ना की त्यांचे ऑडिओ बुक्स ऐकण्यात पण मजा, म्हणजे ते आवाजात जो चढ उतार उतार करतात, जे, जे म्हणजे नाही का हरकती घेतात वगैरे, सुंदर आहे. त्याच्यामुळे तुम्ही समजा तुम्हाला असं वाटत असेल की पुस्तक वाचणं मी अजून तितका टेस्ट डेव्हलप माझा नाही झालाय, तर कानांचा वापर करून ॲटलिस्ट ऑडिओ बुक्स ऐकू शकता तुम्ही. चांगल्या अगदी म्हणजे नॉमिनल फीजमध्ये बऱ्याच गोष्टींचे सबस्क्रिप्शन्स अवेलेबल आहेत, तुम्ही ते चाळून पाहू शकता. अ, त्या व्यतिरिक्त मी असं म्हणेन की शिवाय कानाचा दुसरा जो वापर करू नये त्याबद्दल पण मी बोलील. उगाचच म्हणतो ना चाड्या, आता गॉसिपबद्दल नाही म्हणत मी, गॉसिप कसं सोडून चालेल म्हणजे नाही जमत ते, पण चाड्या करणं जे असतं ना, सतत निगेटिव्हिटीबद्दल बोलणं, अशा संभाषणांमध्ये सहभाग घेणं बंदच करा.
हम्म. <chuckles> हम्म.
म्हणजे त्या इतक्यातच बरंच सॉर्ट होतं.
हो, आणि म्हणजे ते ऐकून पण निगेटिव्हिटी येते.
एक्झॅक्टली.
म्हणजे असं एखादं स्पायसी गॉसिप ठीक आहे.
हा, म्हणजे गॉसिप ठीक आहे, मी म्हणते चाळ्या चुगली म्हणतो ना आपण.
चुगली, हां, म्हणजे की असं की अ, ते ऐकूनच असं वाटलं की बापरे! आणि इव्हन काही जे लोकं सतत रडतात. <chuckles> सततचे कुरकुरी रडणं म्हणजे एखाद्या वेळेस इमोशन्स let out करणं वेगळं आणि सतत एक निगेटिव्ह सूर लावणं आणि त्या दुसऱ्या व्यक्तीला ड्रेन आउट करून सोडणं ही गोष्ट वेगळी.
हो यार, तक्रार.
हं.
तर अशा संभाषणामध्ये जाणं टाळा. मला वाटतं तो खूप चांगला वापर असू शकतो कानांचा.
हो.
आणि मी म्हणेन की वियर्डली आता आता विषय चाललाच आहे तर मला हे पण ऍक्सेप्ट करायचं की जेव्हा असं तेल असं गरम होतं आणि त्याच्यात अशी मोहरी किंवा कढीपत्ता तडतडतो, याची मजा घ्यायला शिका.
हं.
आता ठीक आहे, आता कदाचित तुम्ही ब्लेस्ड नसाल की तुम्हाला म्हणजे स्पेशली खरंच बीचवर जाऊन छान समुद्राच्या लाटांचा आवाज ऐकण्या इतपत ब्लेस्ड नसाल. आता प्रत्येक वेळी कसं शक्य आहे, नाहीच होणार आहे.
बरोबर आहे.
तर मग त्या मोहरीचं तडतडणं ऐकून घ्या, ते पण सुंदरच आहे. तुम्हाला लाईफमध्ये जे छान वाटतंय ऐक ते त्याच्यात मजा घ्यायला शिका बेसिकली.
<chuckles>
आता हे तर रोजचं काम आहे की नाही, पण आणि जर त्यात तुम्ही इंडल्जन्स शोधू शकले तर तुम्ही बायकांना जिंकलंय जग.
खरंय.
मी म्हणते तुम्ही जिंकला आहात. काय तुमचे पैसे, तुमचा बँक काहीही मॅटर करत नाही. तुम्ही हे जे जे शिकला, हे जे केलं ना की तुमच्या रोजच्या आयुष्यातल्या गोष्टी तुम्ही उपभोगू शकलात ना, तुम्ही इथे संसार आयुष्य तुम्ही स्त्री म्हणून जिंकला आहात.
हो, म्हणजे इमॅजिन हां, की एक बाई स्वयंपाक करतीये आणि तिने गाणी लावली आहेत तिच्या आवडीची आणि ती अशी मस्त नाचत-नाचत फोडणी अ, टाकतीये भाजीला.
हा रोजचा सीन आहे माझ्या माझ्या घरातला हा रोजचा सीन आहे लिटरली.
हो, म्हणजे आपली जनरेशन मला वाटतं आहे थोडं त्यात, म्हणजे स्वतःला इंडल्ज करून घेणं आणि मजा करणं.
हा, हो,
पण काही बायका म्हणजे लिटरली हे आमचं कामच आहे बाबा आणि आम्ही आम्ही कष्टासाठीच जन्माला आलोय आणि त्या सगळ्या माइंडसेटमध्ये ज्या असतात ना, मला असं वाटतं की रोजच्या स्वयंपाकात पण तुम्ही आज किशोर कुमारची प्लेलिस्ट लावा, उद्या लता मंगेशकरची लावा, परवा थोडंसं इंडी सॉन्ग ऐकून बघा तुम्हाला आवडतंय का, you know म्हणजे it's it's a lot.
बरोबर
आणि या एका मोबाईलच्या डिव्हाइसवर आजकाल खरंच खूप अवेलेबल आहे, मग आपण त्याचा उपयोग नक्कीच करू शकतो.
बरोबर, नक्कीच केला पाहिजे. आता एपिसोडमध्ये मस्त मजा यायला लागली आणि आता आपण पुढच्या सेन्सकडे जाऊया, जो की फारच डॉमिनेटिंग आहे पण ओव्हरलुक केला जातो, तो म्हणजे स्मेल.
<chuckles> हम्म. हम्म.
आणि हा आता हा सेन्स निघालाय तर आम्हाला कॉमेंटमध्ये सांगा की जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर आम्ही स्पेशली परफ्युम्सवर, बॉडी मिस्टवर, डिओड्रंट्सवर, म्हणजे असं छान तुम्हाला जर व्हिडिओ हवा असेल की छान छान परफ्युम्स कोणते आहेत बजेटमध्ये, काही भारतीय ब्रँड्स पण खूप सुंदर प्रोडक्ट्स घेऊन आलेत आजकाल, म्हणजे फार तुमच्या पॉकेटला होलच पडेल असं अजिबात नाहीये.
हो.
जर तुम्ही त्यात इंटरेस्टेड असाल एक स्पेशली परफ्यूमसाठी व्हिडिओ आणि कसं लेअर करायचं, कसं दिवसभर असं छान सुगंध दरवळेल, मायग्रेनचा त्रास न होता, असं जर तुम्हाला परफ्युम्स हवे असतील तर आम्हाला कॉमेंटमध्ये कळवा, आम्ही तसा एक व्हिडिओ नक्कीच घेऊन येऊ.
बरोबर. <chuckles> नक्कीच, नक्कीच,
तूर्त आपण या नोटवर पुढे जाऊयात की नाकाचा कसा वापर.
हो. म्हणजे आता मला असं वाटतं की जसं आपण बोललोच की परफ्यूम it's like basic. तुम्ही स्वतः जेव्हा सुगंधी असता आणि असं फ्रेश स्मेल करत असता किंवा तुमच्या आवडीचा परफ्यूम तुम्ही लावलेला असतो आणि तुम्ही बाहेर जाता तेव्हा तुम्हाला एक वेगळ्या प्रकारचं असं छान वाटतं, म्हणजे स्वतःच्या बॉडीमध्ये एक छान वाटणं असतं बघ, तसं वाटतं.
बरोबर. हम्म. हम्म. पण अनफॉर्च्युनेटली काय होतं, मी बऱ्याच जणींना, म्हणजे मी तर आहेच आहे परफ्यूम पर्सन, पण मी बऱ्याच जणींना असं ऐकलं की नाही मला आवडतच नाही किंवा माझं डोकंच दुखतं. कदाचित तुम्ही स्वतःला आवडेल असा परफ्यूम सर्च नाही केलाय.
नाही केलाय.
हे मला हे सेम तेव्हा वाटतं जेव्हा लोक म्हणतात ना मला वाचायला आवडत नाही, मला असं वाटतं की तुला चांगलं पुस्तक मिळालं नाहीये कदाचित, अदरवाईज
किंवा तू अ, फक्त सेल्फ हेल्प मध्येच गेलीयस.
गेलीयस किंवा सेल्फ हेल्पमध्ये पण चुकीची सेल्फ हेल्प बुक घेतलीयस असं पण होऊ शकतं.
<chuckles> हम्म हम्म हम्म.
म्हणजे कदाचित तुमच्या पद्धतीचं तुम्हाला, म्हणूनच म्हणते की जर तुम्हाला हवा असेल एक व्हिडिओ नक्कीच कॉमेंट केला तर आपण तसा एक व्हिडिओ बनवूयात.
हो.
पण पण आता समजा मी म्हणते परफ्यूमबद्दल सध्या तुम्हाला तेवढा टेस्ट डेव्हलप नाही झालाय, तरी पण हा सेन्स यूज कसा करायचा आहे, तर तुम्ही जेव्हा छान म्हणजे गरम गरम स्वयंपाक केलेला असतो ना, तर अशा वेळेला मी म्हणते कधी कधी टी व्ही वगैरे बंद करायचा, छान मांडी घालून मस्तपैकी बसायचं आणि छान बघ असं गरम भातावर असं तूप टाकल्यावर एक वास येतो बघ, ऐ ग,
हा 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 हा. इवन खमंग तूप जेव्हा घरात बनत असतं ना, मला तो वास खूप आवडतो.
तो वास, तो वास पण मला परत पावसाचा मातीचा वास ऑब्व्हियसली, म्हणजे पाऊस मी मी आत्ताच ऍक्च्युली एवढ्या उन्हात वास म्हणजे त्या वासासाठी किंवा पाणी एकतर पाऊस आपल्याला आवडतो तर त्याची वाट बघती, कारण जेव्हा पाऊस पडतो मी घरातनं बाहेर पडून तो वास घेण्यासाठी अशी छान लांब चक्कर मारून येते मस्त.
आहा. तो तर म्हणजे <chuckles>
तर ह्या अशा गोष्टींनी काही जण काही तुमची फेवरेट अगरबत्ती असेल, ठीक आहे चला आता समजा मी म्हणते की नाहीये तुम्ही परफ्यूम पर्सन किंवा मिळाला नाही अजून, तर अगरबत्तीमध्ये तुमचा काही असेल इंटरेस्ट, धूप असतं त्याच्यामध्ये काही इंटरेस्ट असेल.
हो. किंवा तुम्हाला नॉस्टॅल्जिकच व्हायचं असेल तर जुनी पुस्तकं, जुन्या पुस्तकांचा एक असा वास येतो बघ एक वेगळा, तर त्या वासा वास किंवा म्हणजे बेसिकली काय की हा.
हो सुंदर. फुलांचा, गजऱ्याचा, आता आता प्लीज म्हणजे गजऱ्याचा वास आवडत नाही असं मी I never came across a woman जी म्हणाली, ॲटलिस्ट भारतीय, की ती म्हणाली की मला नाही आवडत त्याचा वास, असं नाही होत.
<chuckles>
मग कधीतरी आता ठीक आहे, आता म्हणजे नाही का मी आता अशी तयार झाली आणि तरी पण मी गजऱ्यावाल्याकडे जाऊन जेव्हा गजरा घेत असते तर तो फक्त ह्याच्या म्हणजे तसं तर माळायला आवडेलच, पण समजा मला तसं मी आउटफिट घातला नाही की मी माळणार नसेल तरी पण तो गजरा आणून मी असंच उगाच खिडकीचं जे आपलं ती स्ट्रीप असते ना तिथे ठेवते की त्या वाऱ्यासोबत ती झुळूक येत राहील.
हम्म हम्म हम्म.
हे सुद्धा म्हणजे हा सुद्धा खूप छान इंडल्जन्स आहे आणि तो इतका म्हणजे तुम्हाला सुखावून जातो. दिवस तुम्हाला नाही कळत की कशामुळे इफेक्ट झालाय आणि इतका छान गेला, तर या छोट्याच गोष्टींमुळे झालेला असतो.
खरंय खरंय.
ठीक आहे, आता आपण नेक्स्ट इंद्रियाकडे जाऊयात, which is आपली जीभ. आणि जिभेचे चोचले करायला आम्हाला खूप आवडतं.
हम्म. आणि त्याच्यासाठी एक छान स्नॅकचा पण आम्ही ऑलरेडी रेकमेंडेशनचा व्हिडिओ केलेला आहे, त्यात पण तुम्हाला भरपूर असे चमचमीत ऑप्शन्स मिळतील आणि ते असं कधीतरी इंडल्ज व्हायला नक्कीच छान आहेत.
हो.
पण त्याही व्यतिरिक्त समजा तुम्हाला अजून हवं असेल की फारसे पैसे न घालता तुम्हाला इंडल्जन्स करायचं आहे, तुमच्या जिभेचे चोचले पूर्ण करायचे आहेत, तर मी असं सांगेल की रोजच्या आता समजा एक तमुक पद्धतीची गवारीची भाजी समजा आपण करतो, थोडी वेगळ्या पद्धतीची गवारीचीच, अगदी डायरेक्ट पनीर पनीर लबाबदार किंवा पनीर कढाई जरी नाही झाली तरी ती तीच भाजी जी आहे ना तीच थोडी वेगळ्या पद्धतीने आणि चटकन पटकन कशी होऊ शकते, हे जे असतं ना या अशा पद्धतीचे पण तुम्ही कधी रेसिपी फॉलो करून बघा.
हम्म. हम्म.
म्हणजे सेम चीज सेमच भाजी, म्हणजे गवारीचीच भाजी पण अगदी नेहमीचीच जी फोडणी असते त्यापेक्षा काही थोड्या वेगळ्या पद्धतीने केली तर तिची मजा आहे ना, जी की वेळ पण तुमचा घालवणार नाही ना तुमचे कष्ट घालवणार आहे फार काही, तो पण एक वेगळा इंडल्जन्स असतो.
बरोबर. किंवा तुम्ही दुसऱ्या प्रकारच्या ज्या तुम्ही ऑलरेडी तुम्हाला ज्या अ, चवी माहिती आहेत की एक बेसिक तुरट, आंबट, खारट सगळ्यांना माहिती असतात, पण त्याच्या पलीकडे जाऊन आता अ, एक असं ब्लूबेरी चीज केकची एक वेगळी टेस्ट असते जी मे बी ब्राउनी आणि पेस्ट्रीमध्ये नाही येणार.
हम्म.
तर मग तुम्ही असं काहीतरी ट्राय करून बघा की तुमच्या जिभेला एक वेगळी टेस्ट, एक वेगळं टेक्स्चर, जसं तुला क्रंची खायला आवडतं.
हम्म. हम्म. हम्म.
सो असं प्रत्येकाला वेगवेगळ्या टेक्स्चरचे आणि चवीचं खायला आवडतं.
चवीचं.
So try out, basically explore करा.
किंवा आता किंवा आता तुम्हाला असं वाटत असेल की कदाचित तुम्ही जिथे राहता तिथे एवढे इंडल्जन्स करण्यासाठी ऑप्शन्स नसतील, असं होतं, छोट्या शहरांमध्ये कमी असतात.
हम्म. हम्म.
तर एक एक म्हणजे मी ह्या गोष्टीची खूप मोठी फॅन आहे, फारच टिपिकल आपल्या संस्कृतीमधलं एक अंगत पंगत असते ना, तसं आमच्या म्हणजे माझा एक ग्रुप आहे, तर तिथे पण असं झालं होतं की ती आमच्यातलीच एक प्रेग्नेंट होती आणि ती घरी जाणार नव्हती, तर आम्ही असंच म्हटलं की सगळ्या जणींना जे काही सोपं पडेल तुम्ही घेऊन या, आणि असे मस्त एक वीस पंचवीस पदार्थ सगळ्या जणी मिळून एकत्र आलो आणि ती अंगत पंगत बसली ना, त्यात पण सॅटिस्फॅक्शन झालं.
हो. हम्म. हम्म. हां.
म्हणजे तुम्हाला काहीच पैसे खर्च करायची गरज नाही पडली. त्या दिवशी आपण पिकनिकला गेलो होतो, तू काहीतरी करून आणलं, मी काहीतरी करून आणलं, आणि आपली एक खूप सुंदर अशी मस्त म्हणजे एक पिकनिक डेट झाली ती ऑलमोस्ट.
हो हो.
तर हेच की फक्त समजा तुम्हाला बाहेर जरी जाणं नसलं तर तुम्ही एखाद दिवशी ठरवून अंगत पंगत करू शकता, पिकनिकला जाऊ शकता, म्हणजे तुमचा इंडल्जन्स पण होतो.
ॲक्च्युली. हम्म.
म्हणजे मला इतकंच सांगायचं आहे की इंडल्जन्ससाठी प्रत्येक वेळेला पैसे खर्च करायची गरज नाही पडणार तुम्हाला.
गरज नसते. बरोबर आहे.
तुम्ही बऱ्याच गोष्टीतनं तो अचीव करू शकता. आता आपण पुढच्या सेन्सकडे जाऊयात, जो की फार महत्त्वाचा आहे तो म्हणजे टचचा.
येस.
सगळ्यात कॉमन इंडल्जन्स टचचा जो आहे तो म्हणजे मला छान अगदी म्हणजे असं दोन दोन तीन तीन हजार जरी म्हणजे हजाराचा जरी असला तरी सॉफ्ट छान असा छान सिल्कचा सॅटिनचा नाईट ड्रेस खूप आवडतो.
हो.
म्हणजे मी स्पेशली सुंदर सुंदर नाईट ड्रेस जे की कोणीच बघणार नाहीये, दोन दोन हजाराचे घेऊ देत, तीन हजाराचे घेऊ देत, मीच घरात घालून झोपणार आहे, पण तसा नाईट ड्रेस घालून झोपणं ते मला खूप आवडतं.
<chuckles> हम्म. बरोबर.
स्वतःला कुरवाळणं, स्वतःला पण कुरवाळल्यानंतर जे एक माया जाणवते, I mean seriously please मला मला असं जर तुम्ही नसेल ट्राय केलं तर करून बघा, स्वतःला पण कधीतरी कुरवाळून बघा, तो सुद्धा फील खूप सुंदर असतो.
हम्म. <chuckles>
परत तुमच्या घरात घरात समजा तुम्ही चादर वगैरे जी टाकली आहे ती असते ना बघ, असं कधीतरी आपण फार चीप फॅब्रिकची घेऊन येतो, अरे यार त्याच्यावर सात तास आठ तास झोपायचंय तुम्हाला.
हो. बरोबर. हो.
प्लीज चांगल्या उत्तम लिननचं किंवा कॉटनचं, त्यात थोडेसे पैसे जाऊ द्या. प्रत्येक गोष्ट कळत नसेल समजा तर ऑनलाईन नका घेऊ, ऑफलाईन घेऊन छान सुंदर चादर तुम्ही तुमची अंथरूण घ्या आणि त्याच्यावर म्हणजे त्या बेडशीटवर, त्या छान मऊ चादरीवर छान सॅटिनचा नाईट ड्रेस वगैरे घालून झोपा.
<chuckles> आता आपण या स्पर्शाच्या ह्याच्यावर बोलतोच आहे, तर अ, मला असं वाटतं की आपण खूपदा ना आपल्या घरच्याच लोकांना असं कडकडून मिठी नाही मारत.
हम्म.
तर मे बी आपण आपल्या बहिणीला किंवा आता जर तुम्ही अ, म्हणजे रोज तर शक्य नाही आहे, पण अ, बहिणीला, आईला, मला माहिती आहे आजीचा जो स्पर्श असतो ना, थोडासा सुरकुतलेले हात असतात, पण तो जो एक स्पर्श असतो जो अ, खडबडीत असतो हात, पण तरी पण एक त्यात जी माया असते ना, मला असं वाटतं की कधी कधी आपण अ, अशा हे जे लोक आहेत जे आपल्याला आपले लाड करतात, आपल्यावर प्रेम करतात, त्यांना पण मिठी मारायला विसरतो किंवा त्यांना त्यांच्या पण जवळ जायला विसरतो.
हम्म.
तर आणि स्वतःला अजून एका गोष्टीची परमिशन द्या असं मला वाटतंय की then you know self touch is also a good thing.
छोट्या गोष्टीत if you know then you know, if if not good तर ती ॲटलिस्ट तुम्ही खराब तरी करू नका. म्हणजे त्यातनं पहिल्यांदा पहिल्यांदा तुम्ही तिला वाईट पद्धतीने बघण्याचं बंद करा.
बंद करा. पहिले तर हे समजून घ्या की यात काही वाईट नाही आहे आणि यात अ, खूप काही इंडल्ज होण्यासारखं म्हणजे याच्या आहारी जाण्यासारखं पण काही नाही आहे. It's all about your pleasure. आणि मला असं वाटतं की नॉर्मलाइज करू शकतो. बेसिकली मुली बायका आपण खूप जास्त बाऊ करून घेतो या गोष्टीचा, तर you know self touch is also a good thing. तर अ, तो पण एक ट्राय करून बघा.
एपिसोड आता आम्ही रॅप करतो. This is S signing off.
And this is G over and out.